आज तरुण इथे महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि त्यांच्याकडे आम्ही मी आणि चांदूभाई दोघांनी मीटिंग घेतली आणि आम्ही मागणी केली की के थांडे हवा हे ठिकाण महाराष्ट्रामधला दुसरा कर्माच्या ठिकाण तरुण तरुणमाल आणि तिथे विकास व्हायला पाहिजे आणि जेव्हा मागणी केली असताना महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री त्याने एक टीम पाठवली आहे आणि ते प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे पॉईंट आहे त्या जा पॉईंटला जाऊन सर्वे करणार आहे आणि सर्वे करून जे प्रत्येक पॉईंटला पाच पाच कोटीची निधी शंभूराजे देसाई साहेब देणार आहे आणि जे मोठा प्रोजेक्ट आहे आम्ही जे मागणी केली आहे दोनशे कोटीचे त्याने आम्हाला बोली केली आहे की मी केंद्र सरकारकडे पाठवून तुम्हाला ते सुद्धा मंजूर करून देतो पण माझ्या हातात जेवढं आहे ते ताबडतोड सर्वे करून तुम्हाला देतो आणि जेवढी मला देता येईल तेवढी निधी तुम्हाला देऊन टाकतो जेवढे पॉईंट काढणार त्या पॉईंटवर पाच पाच कोटीची निधी मी देणार